श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मी गुरुनाथ सिद्धप्पा बिजिरगी, राहणार जत. हां, मी गेले सतरा अठरा वर्ष झाले पालखी सेवा करतो गण दत्त जत ते गाणगापूर. काय आता तीन वर्ष झालं मोटरसायकलवर मागं पुढं मागं पुढं कोण राहिले काय झाले हे बघण्यासाठी म्हणून मोटरसायकलवर येतो. काय आजच्या शे ही पालखी आपले हे शे पालखीची सेवा रजपूत फॅमिलीने केलेली आहे. त्यांनी आता गे गाव ते जे हे देवणगाव देवणगाव काय त्यांनी सेवा केलेली आहे. ती भक्तिभावनाने सेवा करतात. काय त्याच्यानंतर त्यांनी व्यवस्थित सगळ्यांना जेवला का नाही केला का नाही व्यवस्थित पालखी आणून ते भक्तिभावाने पूजा करून काय त्यांनी मार्गस्थ लावून देतात. त्याच्यानंतर इथं देवणगावमध्ये आपण शा शाळेतसुद्धा देवणगावच्या शाळेतसुद्धा अगदी भक्तिभावाने सर लोक गावकरी लोकांनी सगळ्यांची आपले सेवा करतात. व्यवस्थित जेवण बिवण नाश्ता, ग- गरम पाण्याची व्यवस्था, लेडीजचा गरम पाण्याची व्यवस्था, हा, सगळं करून इथलं मा आता पुढं पालखी प्रस्थान होत आहे. बरोबर आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त.
रात्रंदिवसा देवा तुमची.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.